आम्हाला स्पष्टता करणार आहे.
आणि यानंतर एक महत्त्वाची आणि मोठी बातमी हाती येते. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी राजीनामा दिल्याचं समजतंय. दिला आहे मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. त्यामुळे आता स्वाभाविकच मणिपूरमध्ये अनेक राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याबद्दलचे अपडेट जाणून घ्या. श्रीधर हसबनीस आपल्यासोबत आहे. श्रीधर, काय नेमकं कारण आहे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याचं?
असं आहे की उद्यापासून मणिपूरच्या विधानसभेचं अधिवेशन सुरू होत आहे आणि तिथला जो हिंसाचार आता सध्या सुरू आहे त्यावर विरोधक तिथं अविश्वासदर्शक ठराव आणण्याच्या आता तयारीत आहेत. त्यामुळेच आज सकाळपासूनच ती दिवसभरच घडामोडी घडत होत्या. आज सकाळी बिरेन यांनी गृहमंत्री अमित शहांची सुद्धा भेट घेतली आणि आता त्यांनी राजीनामा दिल्याचं आपल्याला समजतंय. ते त्यासाठी राज्यपालांकडेही आता पोहोचल्याचं आपल्याला कळतंय.
श्रीधर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. बातमी छत्तीसगडमधून. छत्तीसगडच्या बिजापूरमध्ये 31 नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात.